मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे मंडळी कित्येक वर्षापासून मी बटाटे वडे बनवत आलो आहे परंतु आजच्या रेसिपीमध्ये तुम्ही खास करून ध्यान देऊन ही रेसिपी पहा की या बटाटे वड्याची टेस्ट जी बनली आहे तर मला आत्तापर्यंत बनवलेल्या वड्यांपेक्षा खूप माझी खूप बेटर वाटले तर या प्रकारे आपण हे सहा ते सात बटाटे उकडून घेतले होते आणि थोडेसे हाताने किंवा मॅशरने मॅश करून घेतलेत त्यामध्ये अर्धा टेबलस्पून आपण धना पावडर त्यानंतर अर्धा टेबलस्पून जिरा पावडर त्यानंतर एक काळी मिरी पावडर साधारण एक टीस्पून टाकली प्रकारे त्यानंतर इथे एका कढईमध्ये अगदी थोडंसं डावभर तेल टाका मोहरी एक टीस्पून त्यानंतर जिरे थोडीशी जास्त एक अर्धा टेबलस्पून त्यानंतर अद्रक आणि लसूणची पेस्ट आपण टाकली एक टेबलस्पून हिंग आणि त्यानंतर इथे दहा ते बारा हिरव्या मिरच्या आपण थोडेसे मिक्सर बनवून काढलेल्या एक स्पून हळद आणि गॅस मी लगेच इथे बंद केला आहे तर हे मिश्रण आपल्याला कच्चं ठेवायचं आहे याची फोडणी होता कामा नये आणि या प्रकारे व्यवस्थित थोडंसं फक्त मिक्स करून घ्या थोडक्यात आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि हळदीचा कडवटपणा फक्त गेला पाहिजे आणि मग आपण मॅश करून ठेवलेल्या बटाट्यांवरती हे मिश्रण आपल्याला इथे या प्रकारे टाकून द्यायचं आहे थोडीशी वरून हिरवी कोथंबीर यानंतर चवीपुरतं थोडंसं मीठ आणि हाताने किंवा चमच्याच्या सहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आता हे बटाटे आपण साधारण पायाला चार ते पाच शिट्ट्या केल्या होत्या तर या प्रकारे चांगलं मिक्स करून घेतलं आहे आणि थोड्याशा फोडी त्यामध्ये राहिल्या पाहिजेत अगदीच असा गाळ व्हायला नको आहे आणि मग आपल्या आवडीनुसार गोल किंवा चपटा चपटाकार असलेले या प्रकारे हे गोळे या प्रकारे आपण बनवून ठेवलेत तर तसं हे आता आपला हा कटवडा आहे आणि कटवडा असल्यामुळं हॉटेलप्रमाणे आपण इथे गोल या प्रकारे गोळे बनवून घेतले आहेत आता पीठ घेताना तर इथे आपल्याला अगदी फाईन बेसन घ्यायचं आहे तर साधारण इथे मी दोनशे ग्रॅम घेतले ओवा त्यानंतर चिमूटभर अगदी खाण्याचा सोडा त्यानंतर चवीनुसार मीठ आणि वरून इथे कसुरी मी ती अगदी थोडीशी टाकली तर ही ऑप्शनल आहे तुम्हाला आवडत असेल तर पण तो, तो दिसायला थोडी व्यवस्थित वाटते आणि चवसुद्धा थोडीशी येते आणि मग गरजेनुसार पाणी टाकून आपल्याला हे बॅटर बराच वेळ चांगलं मिक्स करायचं की जेणेकरून त्यातल्या बारीक गाठीसुद्धा फुटल्या पाहिजेत आता यामध्ये आपण कॉर्नफ्लावर किंवा तांदळाची पिठी वगैरे यासाठी मिक्स केले नाही कारण आपला हा कटवडा आहे हा काही सुक्कावडा नाही आहे तेल ऑलरेडी आपलं तापलेलं आहे आणि बस पिठामध्ये बुडवून एक एक करून या प्रकारे हे वडे आपल्याला गोल या प्रकारे तळून घ्यायचे आहेत तर तुम्ही पाहू शकाल की त्याचा रंगही जो आला आहे तो टेम्पटिंग कलर आला आहे तर अगदी हॉटेलप्रमाणे दिसणारे हे वडे या प्रकारे सहजासहजी आपण घरी तयार करू शकतो तर आता एकदा वडे आपण तळून बाजूला ठेवले यानंतर आता आपल्याला जो कट बनवायचा आहे तर बन ह्या कटामध्ये जी ॲक्च्युली जी टेस्ट आहे एनहास जी होणार आहे तर ते, ते कटामध्ये होणार आहे तर खोबऱ्याचे एक पाच सहा काप अगदी मुठभर शेंगदाणे तेही तुम्ही आवडत असेल तर ठेवाण्यात स्किप करू शकता आणि एक टेबलस्पून इथे मी काजू कणी टाकली आहे तर याऐवजी तुम्ही पनीरचे तुकडे वापरू शकता किंवा ड्रायफ्रूट्स वापरू शकता किंवा हे सगळं स्किप करून देखील शकता तर ते थोड्याशा तेलामध्ये आपण या प्रकारे थोडेसे भाजून घेतले तर एक ग्रेव्ही अगदीच फक्त कांद्याची किंवा टोमॅटोच्या पेस्टमध्ये कट बनवण्यापेक्षा थोडासा त्याला एक आपण शेंगदाण्याचा त्यानंतर खोबऱ्याचा आणि याऐवजी तुम्ही तीळ देखील वापरू शकता तर या प्रकारे पेस्ट आपण बनवून घेतली आहे आता कढईमध्ये दोन ते ती तीन दाव चांगलं तेल जिरे हिंग आणि सगळ्यात अगोदर इथे आपण दोन मोठ्या कांद्यांची पेस्ट बनवून घेतली होती तर ही पेस्ट अगदी फाईल पेस्ट बनवली होती तेल सुटेपर्यंत आणि लाईट ब्राऊन रंग येईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे यामध्ये आता आपण अद्रक आणि लसणाची पेस्ट पुन्हा एक टेबलस्पून टाकले पा या प्रकारे असा ब्राऊनिश कलर आला आहे आणि तेल देखील या आता याने सोडायला सुरुवात केली आहे आणि यामध्ये मग एक मोठ्या टोमॅटोची पेस्ट आपण आता ॲड करायला हरकत नाही तर या प्रकारे आपण पेस्ट ॲड केली धना पावडर यानंतर जिरा पावडर यानंतर इथे पुन्हा काळी मिरी पावडर थोडीशी अगदी हळद एक टीस्पून यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर इथे एक टेबलस्पून टाकले आणि गरम मसाला अर्धा टेबलस्पून टाकला आहे आणि वरून थोडीशी कसुरी मेथी त्यामध्ये ॲड करा तुम्हाला जर आवडत असेल किंवा अधिक तेज करायचं ते असेल तर यामध्ये तुम्ही कांदा लसूण मसाला देखील ॲड करू शकता लो गॅसवरती थोडंसं मिक्स करा आणि अगदी गरम पाणी आपण एक अर्धा ग्लास यामध्ये टाकला आहे तर आपल्याला कट थोडासा बाजूला करायचा आहे त्यामुळं आपण थोडीशी याला वाफ देणार आहोत तर अगदी तीन ते चार मिनटामध्ये आपला हा कट अगदी थोडासा बाजूला होणार आहे पा वाफ दिल्याबरोबर आपण पाहू शकाल की कट अगदी बाजूला झाला आहे आणि मसाले देखील आता यामध्ये चांगले शिजले आणि त्याचा जो एक घममाट यायला हवा तर तो अगदी नक्की सुटला आहे आणि यामध्ये आता आपल्याला कट किती पातळ करायचा तसा आता वड्याबरोबरचा कट आहे म्हणजे थोडासा तो पातळ असायलाच हवा त्यानुसार गरम पाणी त्यामध्ये टाका वरून थोडीशी कोथंबीर टाका आणि आपल्याला हे मिश्रण बऱ्याच वेळ उकडं ठेवावं लागणार आहे परंतु त्या अगोदर आपण यामध्ये आता जी शेंगदाणा त्यानंतर काजूची जी पेस्ट आपण बनवली होती तर पेस्ट आपण थोडीशी अगदी दोन टेबलस्पून यामध्ये ॲड केली आहे तर ही पेस्ट जर तुम्ही स्किप कराल तर कांद्या टोमॅटोने मसाल्यामध्ये टेस्ट आणणं शक्य आहे परंतु ती रिच टेस्ट येणार नाही आणि त्यामुळे ही पेस्ट जरूर टाका एकदा तुम्ही ट्राय जरूर करून बघा आणि या प्रकारे गरजेनुसार पाणी आपण एकदा टाकलं आहे आणि अगदी अर्धा तास मंद गॅसवरती आता बस उकळत राहू द्या तर मंडळी असा हा फार टिमटिंग कलर जो आला आहे त्याचा आणि त्याची जी टेस्ट आता तुम्ही ती केल्याशिवाय काय सांगू शकणार आणि आपला हा दरिबाज कट त्यामध्ये गरमागरम हे वडे पाव कांदा लिंबू दही किंवा मठ्ठा आणि एक जिभेला तृप्त करणारी मेजवानी मंडळी व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा